Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat Khalapur मतदारसंघात तिरंगी लढत झाली होती. Mahendra Thorve, Sudhakar Ghare आणि Nitin Sawant यांच्यात असलेली ही लढत निर्णायक ठरणार असल्याची सुद्धा चर्चा आहे. karjat Khalapur मतदारसंघात एकूण मतदान तीन लाख अठरा हजार सातशे बेचाळीस होतं. त्यापैकी दोन लाख चाळीस हजार दहा एवढ्या मतदारांनी मतदान केलं. म्हणजेच जवळपास पंच्याहत्तर टक्के लोकांनी त्यांच्या आवडीचा उमेदवार निवडला. karjat Khalapur मतदारसंघात एकूण तीनशे बासष्ट मतदान केंद्र होती. त्यावर एक लाख बावीस हजार सातशे चाळीस पुरुषांनी तर एक लाख सतरा हजार दोनशे एकोणसत्तर महिला आणि इतर एक अशा दोन लाख चाळीस हजार दहा मतदारांनी मतदान केलं. मतमोजणीमधून ज्याला जास्त मताधिक्य त्याला जनतेचा कौल असं म्हणत मतदारसंघाचा आमदार ठरणार आहे. आता ही मतमोजणी प्रक्रिया कशी होणार आहे ते बघूयात. तेवीस तारखेला सकाळी आठ वाजता कर्जतच्या पोलीस ग्राउंडजवळ असलेल्या प्रशासकीय भवनात ही मतमोजणी होणार आहे. चौदा टेबलवर ही मतमोजणी प्रक्रिया पार पडेल. मतमोजणीसाठी सव्वीस फेऱ्या असणार आहेत. तेवीस मतमोजणी पर्यवेक्षक, एकोणतीस मतमोजणी सहाय्यक, तेवीस मतमोजणी सूक्ष्म निरीक्षक, एकवीस इतर पथकातले अधिकारी वर्ग दोन, एकशे सहा इतर पथकातले अधिकारी वर्ग तीन, एकशे एकोणीस चतुर्थ श्रेणी कर्मचारी इतकं मनुष्यबळ या मतमोजणी प्रक्रियेसाठी असणार आहे. मतमोजणी प्रक्रिया सुरळीत पार पडण्यासाठी जगदीप धंदा यांची मतमोजणी निरीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. सर्व पक्षांचे उमेदवार आणि अपक्ष आपापल्या मतमोजणी प्रतिनिधी आणि निवडणूक प्रतिनिधींसह मतमोजणीच्या ठिकाणी सभागृहामध्ये उपस्थित असतात. सर्वात आधी पोस्टल मतदान मोजलं जाईल. कोणत्या मतपेटीमधून कोण पुढे असणार, तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा.